ठाण्यामध्ये प्रतिनियुक्तीवर आलेले आहेत गंभीर स्वरूपाचे आरोप जे आपण करतायत संपत्तीची मागणी चौकशी करतायत पनवेल प्रांत असताना तिथे सुद्धा त्यांनी विराट को, अलिबाग कॉरिडॉर तिथे सुद्धा न्यायालयाने फटकाले अशा अधिकाऱ्याची संपत्तीची चौकशीची मागणी त्यांनी सुरू केलेली आहे बघा कसं आहे जुलै महिन्यापासून आम्ही पत्रव्यवहार केले मुख्यमंत्री महसूल मंत्री आणि कोकण आयुक्त लाचलुतपत ठिकाणी अजून काही कारवाई होताना दिसली नाही म्हणून आज आम्ही पत्रकार परिषद घेतलो आहे आणि आपल्या पत्रकारांबांधाच्या माध्यमातून प्रसारमाध्यमाच्या वतीने मी, प्रसार मी महाराष्ट्र सरकारला सांगू इच्छितो आणि त्यांच्या निदर्शनात ने आणतो नेहमी देवेंद्र फडणवीस जे म्हणतात आमचं महायुती सरकार ही पारदर्शकता सरकार आहे तर फडणवीस साहेब ह्या जनतेचा पैसा आहे हे भ्रष्ट अधिकारी असे त्याचा मानधन किती आहे आज त्यांची चौकशी झाली पाहिजे एस आय टी मार्फत आम्ही मागणी केलेली आहे त्यांची चौकशी झाली पाहिजे एवढं प्रॉपर्टी आहे एवढं सगळं माया माया कसं काय गोळा करायला लागलं आहे मिसेस त्यांची पत्नी वडील भाऊ भावाचं कर्जतमध्ये प्रॉपर्टी आहे आणि तिथे धरण येणार आहे म्हणून यांना माहिती होतं म्हणून अगोदरच घेऊन ठेवलेली आहे कर्जतमध्ये प्रॉपर्टी आहे वडिलांच्या नावाने आणि जी मुलगी शिक्षण घेते तिच्या नावाने सुद्धा प्रॉपर्टी घेतलं आहे तर आमची राष्ट्रीय स्वाभिमान संघटनेची एकच मागणी आहे सर मुख्यमंत्री महोदय ह्या अधिकाऱ्यांना तत्काळ निलंबित करून ह्याच्यावर विभागीय चौकशी करावी आणि एस आय मार्फत यांची पूर्ण तपास चौकशी झाली पाहिजे हे राष्ट्रीय स्वाभिमान संघटनेची मागणी आहे मला कसं आहे उपजिल्हाधिकारी तहसीलदार या पदावर असताना त्यांनी हे सगळं प्रॉपर्टी आणि बेन बेनामी मालमत्ता बेहिशोबी मालमत्ता जे केलेली आहे ह्याची चौकशी झाली पाहिजे आपण ह्या पदावर आहेत म्हणून त्या पदावर तुम्हाला पैसे कमवण्यासाठी बसवलेलं नाही तर लोकांच्या जनतेचं काम करण्यासाठी बसवलेलं आहे आज रजिस्ट्रेशन दस्त नोंदणीला गेले एक सामान्य नागरिक जर गेला त्याच्या जर एक हजार जरी कमी असलं तर मला सांगा ते नोंदणी होते का मग हे पैसे कोणाचे आहेत जनतेचा पैसा आहे ह्याची चौकशी झाली पाहिजे हा प्रश्न पुढे रायगड जिल्ह्यामध्ये असताना झालं की जिल्ह्यात गरज बघा कसं आहे रायगड जिल्ह्यात पण झालाय जळगाव जिल्ह्यात पण झालाय आता सध्या ठाण्या जिल्ह्यामध्ये आहेत लवकरच दुसऱ्या जिल्ह्यामध्ये पण जाणार आहेत रायगड जिल्ह्यामध्ये कॉरिडॉरचा विषय झालाय रायगड जिल्ह्यामध्ये झाले हो आहे ना आता बोललो ना मी माझं जे लिगल टीम आहे राष्ट्रीय स्वाभिमान संघटनेचं ते त्यांचं काम करणार आणि आम्ही उपोषण आंदोलन जे लोकशाही मार्गाने आहे ते आम्ही करणार ते पत्रकार ब सगळ्या विषय असा असतो ना काही जे साधे शेतकरी आहेत आणि एवढ्या मोठ्या बलाढ्या अधिकाऱ्याच्या समोर जायला पण खूप कुठे म्हणून तर ते आमच्याकडे आले आणि राष्ट्रीय स्वाभिमान संघटना कुठलाही विषय असेल जनतेचा जा त्याच्यासाठी काही विचार करत नाही आम्ही उतरतो आणि माझ्या मागे सगळे पत्रकार बांधव तुमचं ताकद आहे जनतेची ताकद आहे म्हणून ते लोक जरा मागून आम्हाला माहिती द्यायला लागलेत आणि आम्ही त्या पद्धतीने या अधिकाऱ्याला घरी बसवण्यासाठी पूर्ण आहेत की त्याच्यावर चौकशी मी बोललो ना एस आय टी माध्यमातून चौकशी केली पाहिजे शासनाने मी खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार ते करोडोमध्ये आहे एवढं बोललो सगळं तर इकडे ओपन करू शकत नाही ज्या दिवशी देवेंद्र फडणवीस जी बोलतील मला सगळी माहिती द्या तर पूर्ण माहिती घेऊन विरार कॉरिडॉर आहे जळगाव जिल्ह्यात येवलगावमध्ये प्रॉपर्टी घेतलेली आहे कर्जत मध्ये त्यांच्या भावाच्या नावाने प्रॉपर्टी घेतलं आहे त्यांच्या मुलीच्या नावाने खोट कंपनी शिक्षण घेणारी मुलीचं कंपनी आणि त्याच्यामध्ये करोडरच ब्लॅक मनी व्हाईट झालेलं आहे सगळ्या आहेत नाही माहिती काढावं हो शासनाने मी आपल्या माध्यमातून शासनाला माहिती देतो कोणत्या अशी प्रोजेक्ट मध्ये नेमका कुठला तुमच्याकडे पुरावे फंड कॉरिडोरच आहे त्यांच्या भावाचं आहे बाकीच्या शासनाची इन्व्हेस्टमेंट झालं होय प्रॉपर्टी इन्व्हेस्टमेंट कुठून करताय तुम्ही तुमचं पेमेंट किती आहे तुम्ही एकदम बिझनेसमॅन आहे मला सांगा ना बिझनेसमॅन आहेत का पैसा कुठून आला याची चौकशी झाली पाहिजे ना प्रॉपर्टी इन्व्हेस्टमेंट कोण करतोय बिल्डर आहे प्रॉपर्टीवाला आहे आता त्या ठाण्यामधला कुठला तरी लखाने बिल्डरचा आहे प्रॉपर्टी घेतलेली त्याची चौकशी करा ना किती पैसे त्यांनी ब्लॅक दिलेले आहे मी आपल्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारला हे निधनाचं आणून देतो त्यांचं काम आहे यासाठी चौकशी लावणी अधिकाऱ्याला तात्काळ याला घरी बसवावं कारण हा पदावर असला तर चौकशी होणार नाही आपण आहेत आरोप करतो तेव्हा तुम्ही पुरावे सगळे आहेत तुम्ही आहेत त्यांनी घेतलेलं कुठे कुठे बघा कसं आहे सगळेच मी आज ह्या एका पत्रकार परिषदमध्ये मी तुमच्यासमोर आणू शकत नाही मी जे आहे महत्त्वाचे विषय मी तुमच्या ठेवलेले आहे महाराष्ट्र पारदर्शक सरकारचं काम आहे महायुतीचं त्याचं पूर्ण चौकशी काढून त्याची सगळी डिटेल काढावं आणि तुम्ही एक जबाबदार अधिकारी असताना तिराईत मोबाईल नंबरवर तुम्ही जे संभाषण करता त्याचा सीडीआर आर काढून त्याची डिटेल काढा ना कोणाकोणाशी आणि घेवण देवणचं बोलणं झालं काय झालं सगळं ऑटोमॅटिक समोर येईल बघा एक सर्वात मोठा गुन्हा म्हणजे काय खालच्या कोर्टात प्रकरण प्रलंबित असताना हायकोर्टात जाऊन खोट्या सह्या करून जर त्याच्यावर तुम्ही ऑर्डर घेऊन येत आहे तर ह्याच्यापेक्षा मोठा गुन्हा काय असू शकतो तुम्ही कंडेम ऑफ कोर्ट केलेत तुम्ही सरकारने ताबडतोब तु त्याच प्रकरणामध्ये यांना निलंबित करायला पाहिजे होतं तरी यांचं प्रमोशनवर प्रमोशन चाललेलं आहे इन्क्वायरी बसली तर मोठे मासे अडकतील शंभर टक्के शंभर टक्के अडकतील हे अधिकारी एक अधिकाऱ्याचं काम नाही आहे मी सांगतो मोठी चैन आहे यांच्या मागे पन्नास पेक्षा जास्त प्रॉपर्टी पुरावे आहेत सगळे तेच आहे एक उपजिल्हाधिकारी असेल तहसीलदार पदावर असलेला एक अधिकारी त्याचं मानधन किती आहे आणि त्या मानधनमध्ये तो एवढं प्रॉपर्टी कसं का काय घेऊ शकतो याची चौकशी झाली पाहिजे एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट